हाय हॅलो नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या छोट्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा आज आलेलं आहे आपल्याला गावाकडून पार्सल. तर खरंच म्हणजे आई वडिलांसारखं कोणीही म्हणजे लेकरांवर प्रेम करू शकत नाही. माझे सासरे एवढं ओझं घेऊन म्हणजे आमच्यासाठी आलेले माहिती का. हे बघा किती जड गोणी आहे, यामध्ये आहेत कांदे, बटाटे ते घेऊन आलेले. त्यासोबत इकडे आहे हरभरे बरं का. हे बघा डाळीसाठी हरभरे आणलेले आहे. म्हणजे एवढं लांब एवढं ओझं बसने घेऊन आले बघा. मी दाखवते सगळ्यांना. आणि एवढं आणूनही म्हणजे मुलांना खायला घेता आलं नाही, तर पुन्हा पै पै गावात गेलेत बघा तुम्ही. आता त्या लेकरांना खायला आणलं नाही, त्यामुळे खरंच आई वडिलांसारखं कोणीच जगामध्ये प्रेम करू शकत नाही, एवढंच सांगायचं होतं मला. आणि बघा आपल्या गावाकडील कांदे वगैरे काढलेले आहे, त्यामुळे त्यांनी कांदे आणले. आणि कैऱ्या कांदे होते आपल्याकडे तर कांदे आहे. आणि हे जे बटाट्याचं पार्सल आहे का ते नणंदबाईने दिलंय माझ्या, आमच्या ताई साहेबांकडून आलेलं आहे आम्हाला हे पार्सल. बघा आता एवढं जड घेऊन, एवढं जड ओझं घेऊन आले ते बसने. आता मस्त छानपैकी डाळ करून ठेवणार आहे मी हरभऱ्याची, कारण की एक वर्षभर ताण राहत नाही मग, आणि म्हणजे विकत नाही आणावं लागत. आणि खरंच शेतकरी का बरं राजा आहे माहिती का. बघा तुम्ही आता कोण कोणाला देतं का. तर आमच्या ताईसाहेबांनी पण बघा किती पार्सल पाठवलंय. हरभरे पण खूप छान आहे, आपल्या शेतातले हरभरे बरं का. मस्तपैकी छान शेतातले हरभरे आपल्या. आता हे कांदे वगैरे मस्त भरून वगैरे ठेवणार आहे आता. कसं वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल.